नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील डेक्कन फार्मस समूह खरेदी केंद्र इडशी येथील आजची सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे गुरुवार तर मित्रांनो आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आल्याचा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे ईडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा